अहो ऐकला का? सकाळी बारक्याचा फोन आला होता.
मग काय करू मी?
त्याने मुलगी पसंत केले.
मुलीने त्याला पसंत केलाय का?
हा हा, केलाय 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 त्याने पसंत.
मग मला का नाही सांगितलं मुलगी बघायला?
तुम्ही बघून काय करणार आहे? मुलगी त्याला पसंत करायची आहे का तुम्हाला?
मग असंही सगळं तुम्हालाच बघायचं आहे, मग मला कशाला मध्ये घेताय उगाचच?
बारक्याचं म्हणणं आहे मला दाजी सोबत हवेत म्हणून तुम्हाला बोलते. ते उद्या येणार आहेत घर बघायला आणि बोलणी करायला. तुम्ही समोर पाहिजे ना, आणि त्याची इच्छा आहे.
अशी पण ज्या घरात माझी काही चालत नाही त्या घरामध्ये मला जायची इच्छा नाही.
तुम्हाला बोलवलंय तेवढं नशीब समजा ना. उद्या जायचं आहे आपल्याला सगळ्यांना. तिथे बाबा ना ऑल्टो कार मागणार आहेत. तुम्ही जास्त काय पुढे पुढे बोलू नका, फॉर्च्युनर वगैरे काय मागत बसू नका. ते म्हणले ऑल्टोवर भागेल आपलं.
माझं ऐकणार असाल तर मी येईल, नाही तर मला यायची काही गरज नाहीये.
तुमचं काय ऐकायचं आहे? पोरगी तुमच्या घरात येणार नाही, त्यांच्या घरात पोरगी जाणार आहे. आणि त्यांना जी इच्छा आहे त्यांना ते मागू द्या, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
ठीक आहे, मग तुमच्या परीने करा, मग कशाला मला त्याच्यामध्ये ओवताय उगाचच?
बारक्याची इच्छा आहे दाजी सोबत हवेत तर हवेत म्हणलं ठीक आहे, म्हणून तुम्हाला बोलवते, नाही तर तुम्हाला कशाला बोलवलं असतं मध्ये मध्ये करायला.
मग माझी पण एक अट आहे,
तुमची काय अट आहे? तुमचं काय मध्ये
लेनदेनचं जे काय असेल त्याच्यामध्ये मी सगळं काय पुढे बोलणार.
देणे घेण्याचं तुम्ही काय बघणार आहात? तुमचा काय संबंध? आपल्याला फक्त जायचं आहे आणि बसायचं आहे, थोडं ते बोलतील त्यांना हा हा बोलायचं आहे. तुम्ही काय मध्ये मध्ये बोलणार आहात?
जे काय बोलायचं ते माझ्या परीने माझा मी बोलेल, तुम्ही लोकांनी मला सांगायची गरज नाही.
काय बोलणार आहात तुम्ही? मला पण कळू द्या ना, तिथे गेल्यावर उगाच पचका नको.
त्यांना सांगणार आहे तुम्ही हुंडा बिंडा ह्या गोष्टीच्या भानगडीत पडू नका, तुम्ही काही देऊ नका म्हणून.
हा का? तुम्ही का मागितला?